ही यांनी एक खाली लक्ष द्यावं.
आम्ही भाजपची माणसं.
मोदीच्या कामावर समाधानी आहे.
दोन्ही बी आम्हाला लोक आहेत, दोघं बी लोक आहेत.
हा, वातावरण जरा बदललेलं आहे.
बदललंय म्हणजे महाविकास आघाडीचं वातावरण आहे असं म्हणायचं आहे तुम्हाला?
होय,
सगळं अवघड आहे काम.
बर,
असं.
अपक्ष उभा राहिला तर शंभर टक्के येतील.
विशाल महायुतीकडून भाजपच्या वतीने संजय काका पाटील कमळ या चिन्ह उभा आहे आणि चंद्रहार पाटील डबल महाराष्ट्र केसरी पैलवान हे महाविकास आघाडीकडून शिवसेनेच्या मशाल चिन्ह उभा आहे. तर याबद्दल तुम्हाला काय वाटतं, तुमची प्रतिक्रिया काय?
आम्ही भाजपची माणसं.
बर,
संपला विषय भाजपचा म्हणल्यावर.
म्हणजे तुम्ही बर, भाजपच्या कामावर तुम्ही समाधानी आहे?
भाजपच आहे आम्ही. होय आहे.
बर, जर इथे विशाल पाटील जर अपक्ष उभा राहिले तर भाजपच्या संजय काकांना आव्हान असेल का?
हां, नाही, ते अपक्ष वेगळं राहील त्याचा. ते काय काँग्रेसमधनं असते तर कुठं तर मेळाला आला असता. असं काय मेळाला येतंय अपक्षात?
बरं, आता तुम्ही म्हणला काँग्रेसमधून असते तर आला असतं,
हं, मेळात कुठं तरी चाललं असतं.
चांगली लढत झाली असती, पण काँग्रेसने उमेदवारी दिली नाही विशाल पाटलांना, तर तुम्हाला असं वाटतंय का की विशाल पाटलावर किंवा दादा घराण्यावर अन्याय झाला?
हां, लढत चांगली झाली. हां, नाही नाही, आम्हाला तसं काय वाटत नाही. आम्ही अगोदरच भाजपचे आहे. हां, अगोदरच भाजपचे. आणि क त्यांचं आम्ही आमचा नेता पण तिकडंच आहे,
तुमचे नेते कोण आहेत तिकडं?
गोपीचंद पडळकर.
बर, म्हणजे पडळकर साहेब सांगतील हे तुम्ही, पडळकर साहेबांनी कोणालाही जरी मतदान करायचं सांगितलं तुम्ही करणार.
ऐकणार स- हो, कोणाला बी सांगू.
परंतु पडळकर साहेबांनी दोन हजार एकोणीस साली वंचितच्या तिकिटावर संजय काकांच्या विरोधातच उमेदवारी दाखल केली होती.
हां, नाही नाही, आता सध्या ती भाजपची हे जे आमदार आहे ते हो विधान परिषदेची. आज काय त्या वंचितचं, आज आहे का वंचित तर काय?
पण गोपीचंद पडळकरांनी सांगितलं होतं की ज्यावेळी वंचितमधून उभा राहिले त्यावेळी बिरोबाची शपथ घेऊन सांगतो की मतदान भाजपला करू नका.
नाही नाही, ती कुठं असतील तिथं आम्ही आहे. भला अजून बी त्यांनी कोणीकडे सांगितलं तसंच जाणार.
म्हटलं आता बघूया.
बरं, विशाल पाटील अपक्ष राहिले उभा तर मग काय?
नाही नाही हो, मोदी सरकारवर प्रेम आहे, पण काय झालेलं आहे माहिती आहे का, वर त्यांची भांडणं लागल्यामुळे जनतेकडे यांचं लक्ष नाही.
बर
जनता काय करते आणि कोण काय करते ह्यांचं लक्ष पाहिजे का नाही? ह्यांचं यांचीच भांडणं आहेत वैयक्तिक.
बर,
ही यांनी एक खाली लक्ष द्यावं.
पण आता आपल्या मतदारसंघाचं बघितलं तर आता संजय काकांना तिकीट मिळलंय, इथं काय वाद होण्याचा विषय नाही आणि
आणि हम्म. संजय काका आहेत ना, फिक्सच आहे, फिक्सच आहे हो, येणार फिक्सच.
संजय काका निवडून येणार. आणि विशाल पाटील, आता तुमची चर्चा दोघांनी चालू होती, विशाल पाटील अपक्ष उभा राहिले.
येशल पाटील काटाव कुठं तर खाली येणार, कुठं तर खाली येणार, एवढं काय लेडिंग होणार नाही.
हा बर, मग चंद्रहार पाटील आणि विशाल संजय काका पाटील यांच्यात कशी लढत होईल?
संजय काका कसं हवं आहे. हम्म हम्म हा, संजय काका पाटीलच, त्यांच्याशिवाय कोण नाही दुसरं.
बर, म्हणजे तुम्ही खासदाराच्या कामावर समाधानी आहे?
समाधानी नाही आता त्यांचं, आता ती येणार आणि परत त्यांचं सरकार बनणार आणि परत ती बी अशीच करणार. आधीच भांडणं चालले ती हेच मिटवून सरकार चांगलं चालवा. काय हे बीजेपीच बसणार, दुसरं कोण येणार?
कुणाच कुणाच येणार सरकार? पण इथं खासदाराच्या कामावर तुम्ही समाधानी आहे का?
आहे आहे समाधान आहे.
हाय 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 समाधान आहे. रोड बीट टाकाटला काय नितीन गडकरी, आम्ही नितीन गडकरी.
आमच्या तालुक्यात साठ गाव आहेत. साठ गावाला प्रत्येक गावाला काय ना काय तर पोचले, मदत मिळाली आहे.
चेंबूत पाणी आले, पाणी वेळेवर सोडा.
होय, पाणी
पाणी पाणी आलंय म्हणताय तुम्ही, पाणी कोणी आणलंय?
आहे नाही? हा,
पाणी कोणी आणलंय?
पाणी आणले संजय पाटील.
पाणी कुणी आणू द्यायचे, आता चालूच सांगतोय आम्ही.
संजय काका.
पाणी आणायला मूळ आम्ही आहे आटपाडीवाले, आम्ही शेअर्स घेतलो होते आधी.
पाणी सोडा.
माझे आमदार एक पुन्हा नायकुड्यानं प्रयत्न केलं आणि शेअर्स घेतलं कुठं?
ही पहिलं नायकोडे, नायकोड्यानं परत लास्टला ह्यांनी
आटपाडी तालुक्यात मैदानात हायस्कूलच्या कर्ज रोखं घेतलेलं.
कर्ज रोखे.
त्याला त्यांचं अपक्ष आमदार आमचं होतं राजनाना देशमुख.
बर.
ते मूळ मूळ ते आहे, ते तिथून पुन्हा मूळ नायकुडे आलं. नाय आणि केला प्रयत्न नायकुड्याने सगळा. कुणी कुणी जनक म्हणू द्या, कुणी काय म्हणू द्या,
नायकोड्याने प्रयत्न केला आणि सोडलं ह्यांनी. काय मधी दुसऱ्यांनी कामं केली, पर मधलं काय श्रेय नाही. टोकाचा आणि
पण भाजपमध्ये बाकीच्या ग्रांट्स वगैरे मंजूर होऊन आमचं आमच्यापर्यंत पाईपलाईनचा आता झालं, शेवटचा टप्पा आपला मंजूर आहे, पैसे आहेत त्याच्यावर जमा झाले.
बर, विशाल पाटील जर उभा राहिले अपक्ष, आता तुमची चर्चा चालू आहे, तर कसं लढत होईल?
काय सांगावं तसं, खासदारांना दहा वर्ष काम केले
बर, मग खासदारांनी दहा वर्ष काम केले याच्यावर समाधानी आहे ना तुम्ही?
आम्ही, आमची आम्ही तर समाधान
आम्हाला केंद्रात घालवायचा खासदार आमचे सांगली जिल्ह्याचे.
बर, सांगली जिल्ह्यात घालवायचं आहे खरं, पण कोण घालवायचं?
हा, संजय काका पाटील तीच जाणार तिसऱ्यांदा आल्यावर, दुसरा कोण जाणार?
बर, म्हणजे खासदारांच्या कामावर तुम्ही समाधानी?
समाधान.
हा, समाधान केंद्रात
हॅट्रिक होती आहे बघा, हॅट्रिक होणार आहे यावेळेला सुद्धा, काय असू द्या.
बर,
आम्ही राजकीय क्षेत्रातच काम करतोय, चांगली माहिती आहे आम्हाला.
कसं आहे, आज जनता जर ही झाली तर ती का बसणार नाही ना, त्यांना चंद्रात केंद्रात काम करायचं आहे. बरोबर आहे का चुकीचं?
पाटलाची कंडिशन काय नवीन आहे ती उमेदवार सगळ्या क्षेत्र इकडे काय
हा,
पण ही जागा आता शिवसेनेनं मागून घेतली, मग इथं शिवसेनेची ताकद आहे का?
शिवसेना काय करणार आहे? परत केंद्रात त्यांचं सरकार, परत शिवसेना बीजेपी मध्येच जाणार.
शिवसेनेने मागून घेतल्या उद्धव ठाकरेच्या गटाने, हे मान्य आहे आम्हाला बी, पण तेवढी ताकद नाही, जिल्ह्यात ताकद नाही.
ताकद नाही,
मग ताकद नसताना कशी जागा?
कशी घेतली आता त्यांना माहिती, त्यांनी मग कुणी तर असणार आहे ना, कुणी अस
बर, ह्याच्या पाठीमाग कोण आहे, काय आहे, काय? तुम्ही आता राजकीय क्षेत्रात कार्य करताय म्हणला,
होय. आम्ही तसे एखाद्या नेत्याचं नाव नाव सांगू शकत नाही ना आम्ही, काय कारण पडत नाही ना त्याचं.
म्हणजे कोण तर मग कोण तर
आमचं आमचं नेतृत्व कुठं आहे? आटपाडी तालुक्यापुरतं.
बर,
आम्ही तालुक्यापुरतं बघतो, जिथं आम्ही जिथं काम करतोय तो आमचा नेता, तो नेता कुठं काम करेल तिथं आम्ही
हा,
ते काम करणार.
काम करणार, बाकी काय तो
ह्यांना इतर
म्हणजे कुठला नेता आटपाडी तालुक्याचं नेतृत्व तुमचं कोण आहे?
आमचं नेतृत्व देशमुख,
राजेंद्र अण्णा.
राजन राणे.
राजेंद्र आणि अमरसिंग,
म्हणजे राजेंद्र अण्णा देशमुखांनी, अमरसिंह बापू देशमुखांनी जे सांगल ते तुम्ही.
हा,
ते तेच आम्ही काम करणार.
बर
हां, बाकी काय करणार नाही. आमचं सरकारच हे, बाकी काय करायचं होतं?
बर,
ग्रामपंचायतच त्यांचे विठलापूर यांची.
ग्रामपंचायत आहे, सोसायटी आमच्याकडेच आहे.
सगळं आमचं.
म्हणजे तुमचा कल महावि महायुतीकडं,
ते अजून उद्या आमच्या वाडा काय अजून निर्णय देईल तो.
नाही नाही.
म्हणजे अजून वाड्याचा निर्णय झाला नाही असं तुम्हाला म्हणायचं
नाही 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 जा ते काय लगेच सांगू शकते ते आम्हाला. आम्ही आम्ही त्यात असल्यामुळे आम्ही तुम्हाला आज कशाला सांगू झालाय का नाही झालाय, सांगू शकत नाही ना.
नाही? अजून तुम्हाला कार्यकर्त्यांना कुठली सूचना आली?
हो हो रे मुसा, कसं सांगणार आपण?
सांगली लोकसभेचं इलेक्शन सुरू आहे. भाजपकडून संजय काका पाटील उमेदवार आहेत आणि महाविकास आघाडीकडून डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील आहेत. तर याबद्दल तुमचं मत काय आहे?
संजय काका.
बरं, खासदार तुमचं खासदार दहा वर्ष होते, मग खासदारांच्या कामावर तुम्ही समाधानी आहे का?
हां, समाधानी आहे.
बरं,
खासदारांच्या कामावर नाही, मोदीच्या कामावर समाधानी आहे. हां, त्यामुळे मोदी सत्ता आली पाहिजे देशात.
पण आता काय लोक म्हणतात की मोदी सरकारच्या काळात महागाई खूप वाढली.
कामं बी तशी झाली ती.
बर, काय कामं झाली इथं आटपाडी तालुक्यामध्ये? काय कामं झाली?
रस्त्याची कामं आहे ती, पाण्याची कामं चालू आहे ती.
बर, पाणी कोणी आणलं आटपाडी तालुक्यामध्ये?
आता राज्य सरकार भाजपचं आहे ना, त्यांनीच आणली की. आज मग अजून अजून काय पाहिजे? पाणी झालं बस घ्या.
नेमकं सरकार आहे भाजपचं महाराष्ट्रात सुद्धा, परंतु इथं इथलं स्थानिक नेतृत्वानं पाणी आणलं की खासदारांनी पाणी आणलं?
हं. आता मग सगळ्याच सहकार्य म्हणलं पाहिजे. आता कसं आहे, दोन वेळात सत्ता आली पा पाच वर्षात, त्यामुळं काय आणलंही ठीक आहे. आता पाणी आलंही महत्त्वाचं आहे.
पाणी तरी पोचलंय का सगळ्या शिवारात?
अजून चालू आहे, कामं चालू आहे ते.
बर,
येईल, सगळीकडे पोचल.
म्हणजे खासदारांनी पाणी आणलं असं तुम्हाला म्हणायचं आहे.
होय, सगळ्याच प्रयत्न आहेत हो यात.
पण इथं अनिल भाऊ गटाकडून सांगण्यात येतंय की ते महायुतीमध्ये असताना सुद्धा सांगण्यात येतंय की पाणी अनिल भाऊनी आणलं, अनिल भाऊंना टेंभूचं जनक म्हणलं जातं.
हां, बरोबर आहे. हो, बरोबर आहे की. त्यांचं खूप प्रयत्न केले त्यांनी.
मग तुम्ही तर म्हणताय खासदारांनी पाणी आणलं.
नाही नाही, सगळ्याच सहकार्य हो यात, असं आहे ना.
बर, काही लोकांचं म्हणणं आलं की नागनाथ अण्णांनी पाणी आणलं.
आता ती पूर्वीपासून त्यांचा लढा चालू होता, असं आहे. त्यामुळं आता सध्या चालू तर भावनी प्रयत्न भरपूर केलेत पाण्यासाठी, असं आहे.
तुमचा कल महायुतीकडे आहे.
शंभर टक्के.
आणि जर इथं आता चंद्रहार विरुद्ध संजय पाटील अशी जर दु दुरंगी लढत झाली तर सध्या इथं वातावरण दिघंचीचं काय म्हणतंय?
हं. हं, नाही, स संजय काकालाच मतदान होणार जास्त.
विजयाचा गुलाल कोण उधळणार?
संजय काका उद्धव.
बर, आणि जर आता महाविकास आघाडीकडून विशाल पाटलांना उमेदवारी मिळाली नाही, जर विशाल पाटील अपक्ष उभा राहिले तर काय इथली परिस्थिती असेल?
हां हां. आता तसं काय लोकांचं जास्त काय सांगता येणार नाही, पण जास्त वातावरण भारतीय जनता पार्टीचंच निर्माण होईल. महायुती, महाविकास आघाडीच होईल.
पेपरचा स्टॉल आहे का
हे कसंच आहे.
तुमचाच आहे का पेपरचा स्टॉल?
होय.
बर, सांगलीचं खासदारकीचं लोकसभेचं इलेक्शन लागलंय आता, काय तुमचा काय पेपरचा स्टॉल आहे, तुम्ही रोज बातम्या बघताय.
होय.
संजय काका उभा आहेत आणि महाविकास आघाडीकडं विशाल चंद्रहार पाटील आहेत.
हां. हां.
मग कसं कसं आहे तुमचं मत काय आहे?
काय दोन्ही बी आम्हाला लोक आहेत, दोघं बी लोक आहेत.
हा, कशा पाहिजे नको आहे?
काय कामच केलं नाही तर तीन वर्षे तीन तीन खे खेपा झाले आहे.
बर,
प पहिले पाच वर्षे, दुसरं पाच वर्षे, तिसरं झालं, एकही काम झालं नाही. कधी बिचारा आला नाही, भेटला नाही, कुणा सुखदुःख बघितलं नाही, काय नाही. जातीवादी आहे तू.
कोण जातीयवादी आहे?
यो काय पाटील हां समजा.
संजय काका पाटील. मग भाजपच्या कामावर तुम्ही,
आणि तुम्ही मला सांगा, त्यानं एक काम कोणी केलेलं नाही मला तुम्हाला भेट नाही का बोर्ड ही आवडा ही काय त्याचा गट रा राजवाडी कुठं पाण्याचा प्रश्न सोडवलं नाही, कशा सोडवलं नाही,
मग पाणी तर आलंय इथं, पाणी कोणी आणलंय?
कुणी नाही, कुणीच आणलं नाही.
अहो आलंय ना पाणी इथं आलंय म्हणते ती, टेंभूचं पाणी आलंय की.
कुठं कुठं आणलंय? नाही नाही नाही, पाणी नाही आलं, काय नाही, कोरडं आहे सगळं. नजर आलं फिरून बघा तुम्ही, नजर आलं बघा. आणि तो माणूस काम करणारा नव, नुसतं फिरून तो माणूस काम काम करणारा नाही, नुसतं बसाय पाहिजे दिल्लीत.
मग कोण पाहिजे तुम्हाला खासदार?
विशाल पाटील
आपण विशाल पाटलाला तिकीट दिलं नाही की
तिकीट ही करायचं, दंडा काढायचा, बंडखोरी करायची.
बंडखोरी करायची. बर,
लोक बरं झाली सगळे. असं बघा तुम्ही चर्चा करा, तुम्हाला त्यांचंच नाव येते का नाही बघा.
आपण बंडखोरी करून विशाल पाटील निवडून येतील का?
पाटला येणार, नक्की येणार.
आपण इकडं महायुतीची ताकद आहे, तिकडं महाविकास आघाडीची ताकद आहे.
पैसे खाऊन माणसं बसते घरात
बर,
मत मताचं दुसरं काय करतात? असं काय तसं नाही
मग विशाल पाटलांनी जर बंडखोरी केली तर ते निवडून येतील.
येतील.
सध्या सांगली लोकसभेची निवडणूक सुरू आहे, देशात सगळीकडे निवडणूक सुरू आहे. तर महायुतीकडून संजय काका पाटील यांना उमेदवारी दिल्या कमळ चिन्हावर आणि महाविकास आघाडीकडून चंद्रहार पाटील जे डबल महाराष्ट्र केसरी होते त्यांना उमेदवारी देण्यात आल्या. तर याबद्दल तुम्हाला काय वाटतंय आणि तुमची प्रतिक्रिया काय?
तसं काय बघायला गेलं का उमेदवारी म्हणल्यावर फिक्स झालेली आहे. आता चंद्रहार पाटील इकडून आहे तर भाजपकडून संजय काका आहेत, तर आघाडीत अजून इच्छुक विशाल पाटील सुद्धा आहेत. तर या दहा वर्षात काय खासदार संजय काका काय इकडं काम बऱ्यापैकी नाही, त्यामुळं वातावरण जरा बदललेलं आहे.
बदललंय म्हणजे महाविकास आघाडीचं वातावरण आहे असं म्हणायचं आहे तुम्हाला?
होय, बऱ्यापैकी तर आहे.
मग महाविकास आघाडीकडून चंद्रहार पाटील आहेत, तर ते लढत देऊ शकतील का?
चंद्रहार पाटील आता यांचा अजून उमेदवार कसं तसं महायुतीत आहे म्हणल्यावर देईल देईल बऱ्यापैकी तर होईल तसं.
महाविकास आघाडी- आघाडीकडून आहेत चंद्रहार.
आघाडीकडूनच हो, देतील साथ सगळी.
बर. आणि विशाल पाटलांच्या आता कार्यकर्त्यांच्या भावना तीव्र होत चाललेत, त्यांना डावलण्यात आलं अशी भावना कार्यकर्त्यांच्या मध्ये. आणि विशाल पाटील अपक्ष सुद्धा उभा राहण्याची शक्यता आहे. त्यांनी एकोणीस तारखेपर्यंत अल्टिमेटच दिलाय अ, की एकोणीस तारखेपर्यंत उमेदवारी जर काँग्रेस पक्षाला नाही मिळाली तर मी अपक्ष लढणार आहे, असं त्यांच्या कार्यकर्त्यांच्याकडून सांगण्यात येतंय. तर जर अपक्ष उभे राहिले तर इथली परिस्थिती कशी असेल?
बऱ्यापैकी बघायला गेलं का विशाल पाटीलचं बी इकडं गट भरपूर आहे. तसं चंद्रबा चंद्रकांत आपलं पैलवानचं जर कमी आहे गट, त्यामुळे विशाल पाटीलचा जोर इकडे बी चांगला राहील. जर बंड केलं तर येतील बी निवडून तसं काय.
काय म्हणते धंदा पाणी, काय म्हणते मामा?
बरं आहे, पोटापुरतं बरं आहे.
बर, सांगली खासदारकीचं इलेक्शन लागले, संजय काका पाटील उभा आहेत, चंद्रहार पाटील आहेत पुढे डबल महाराष्ट्र केसरी, कसं कसं आहे वातावरण?
बर बर. बाबा आता कसं आहे, कष्ट केल्याशिवाय मार्ग नाही. लक्षात आलं का? सगळं अवघड आहे काम, असं आहे पोट.
बर, पण इ- इथलं आता इ- निवडणुकीचं वातावरण कसं आहे?
मग आता बरं, अजून जर काय एवढा स्पीड चालू झालेला नाही, कमीत कमी वीस तारखे पुढं कळेल.
ते बर,
अजून अर्ज बिर्ज भरायचं काय चालू झालेलं नाही, सतरा किंवा अठरा
आपण जाहीर आहे की इकडे ब- कमळ चिन्हावर संजय काका उभा राहिलेत, तिकडे मशाल चिन्हावर अं, चंद्रहार पाटील आहेत, डबल महाराष्ट्र केसरी.
ती बरोबर, पण अजून म्हणावं अजून काही चालू झालेलं नाही ना.
चालू नाही, पण कसा कसा कल आहे इथला? दिघंची काय म्हणते आता तुमचा धंदा आहे, रोज धंद्यावर लोक येते.
केलं आहे बरोबर आहे. मला अजून तर काय एवढं काय विषय नाही. माणसं काय म्हणतात, सध्या महागाई जास्त आहे, महागाई मुला जादा आहे.
बर
साडेचारशेचा गॅस अकराशे साडेदहाशे झाला, त्याच्यामुळे सामान्य माणूस जगणं अवघड आहे.
बर,
आणि कष्ट करून लेतले चार पाचशे रुपये मिळतात, ह्याच्या पुढे मिळत नाही. आठ दहा तास कष्ट करून
म्हणजे मोदी सरकारच्या कामात तुम्ही समाधान नाही?
समाधानाचा विषय नाही. महागाई महागाई हा शब्द आहे, दुसरा काय नाही.
बर
कोणी जरी आलं पोटाला केल्याशिवाय फायदा नाही.
बर,
मोदी असो, काँग्रेस असो, भाजप असो किंवा राष्ट्रवादी असो, पोट महत्वाचं आहे.
तुम्हाला काय वाटतंय केंद्रात पुन्हा सरकार असावं?
कोणी बी होतं, फक्त एकच वस्तू महागाई फक्त कमी पाहिजे, दुसरा काही शब्द माझा नाही.
बर,
महागाई हा जी आहे ती सगळं कमी पाहिजे, सामान्य माणसाला पोट भरायला यायला पाहिजे.
तरी काय वाटतंय दिघंचीचा किंवा परिसराचा अंदाज आता तुम्ही?
असं आता तर काही सध्या सांगू शकत नाही.
सांगली लोकसभेची निवडणूक चालू आहे, महायुतीकडून संजय काका पाटलांना उमेदवारी फायनल झालेली आहे आणि महाविकास आघाडीकडून डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील आहेत, तर याबद्दल तुमची प्रतिक्रिया काय?
हां. बर. संजय काका हो खासदार. हम्म.
अं, जर अं, तुम्हाला वाटतंय का की विशाल पाटील अं, यांना डावलण्यात आलंय आणि त्यांना तिकीट दिलं नाही, जर त्यांना उमेदवारी मिळाली असती तर इथली लढत कशी असती?
लढत चांगली राहिली असती, विशाल पाटलाला दिलं असतं तर उमेदवारी.
मग लढत या लढतीत विजयाचा गुलाल कोणी उधळला असता?
विशाल पाटलांना.
मग आता तर तुम्ही म्हणताय संजय काका पाटील खासदार व्हावं,
संजय काका हो म्हणतोय मी खासदार, पण लढत झाली असती तर विशाल पाटलांना गुलाल उधळावा.
आणि जर विशाल पाटील अपक्ष जर उभा असतील तर काय परिस्थिती असेल?
अपक्ष उभा राहिला तर शंभर टक्के येतील.
विशाल पाटील येतील.
हो येतील, अपक्ष उभा राहिले तर.
हा,
हां,
मग तुम्हाला असं वाटत नाही की महाविकास आघाडीने त्यांना डावलून अन्याय त्यांच्यावर केलाय?
नाही केला अन्याय, बरोबर आहे.
खासदारांच्या कामावर तुम्ही समाधानी आहे का?
हो, आहे की समाधान आहे.
पण आता आटपाडीमध्ये आम्ही प्रतिक्रिया जाणून घेतल्या, तिथे दिघंचीत पण बघितलं की खासदारांनी काय काम केलं नाही अशा काही प्रतिक्रिया येतात किंवा खासदार आम्हाला दिसत नाही असे येतात.
दिघंची दिसत नाहीत, पण बाहेर तर वर कामं चालू आहेतच की त्यांची, दिघंची देत नाहीत.
बर, मग दिघंचीसाठी काय केलंय खासदार?
दिघंचीसाठी काय नाही, थोडाफार निधी मिळाला असेल दिघंचीला.
हा, खासदारकीचं इलेक्शन लागलंय, संजय काका पाटील उभा आहेत आणि इकडून चंद्रहार पाटील उभा आहेत,
बोला की. बरं. हां,
मग तुमचं मत काय आहे?
आता संजय काका पहिलं खासदार होतं, संजय काका खासदार होतं. आता चंद्रहार पाटील आपल्याला काय म्हणजे जास्त परिचयात नाही, नाही परिचयात नाही, त्यामुळं आम्ही केलेला धडाच आमचा पाठ व्हायचा असं मला वाटतं.
बर, म्हणजे संजय काका पाटलांकडे तुमचा कल आहे.
हो, पहिल्यापासून.
मग काकांनी कामं केलीत का? तुम्ही समाधानी आहे काकाच्या कामावर?
काय आहे बघा, हाताला सगळी पाचशे बोटं सारखी नसते ते. आणि माझ्यासारख्या छटाकभर राजकारण केलं असेल, प्रत्येक जणाचं काम करायचं म्हटलं तर प्रत्येक जागेला पुढारी कुठला पोचू शकत नाही, पोचू शकत नाही.
इकडे बघ.
काय कमी झालं असेल, काय ज्या एखाद्या जागेला जास्त झालं असेल, एक तर होतंय का शक्य? एवढं शक्य नाही, एवढं शक्य नाही हो.
मग विशाल पाटलांना आता महाविकास आघाडीकडून उमेदवारी नाही, चंद्रहार पाटील आहेत, नौके आहेत ते, तुम्ही म्हणताय नौके आहेत आणि डबल महाराष्ट्र केसरी आहेत ते.
हम्म. हम्म.
जर विशाल पाटील अपक्ष उभा राहिले तर कसं असेल इथलं वातावरण दिघंची दिघंची परिसरातलं?
दिंगाचीच मला माहिती नाही, मी बाहेरच्या गावाचा.
ते उंबरगावचं आहे तुम्ही, उंबरगाव सुद्धा आपल्याच मतदारसंघामध्ये.
हो, बरं. हा, आपल्या शेवटच आहे.
हा, मग कसं कसं वातावरण असेल म्हणजे विशाल पाटील जर असतील त्यांच्यासमोर?
आता एक माझा आडगा अंदाज आहे बरं का, आडगा मी काय ताब्यासून आहे, मी रा रानातला आहे. हां, आडगा अभ्यास आहे माझ्याकडं.
जुना डेप्युटी सरपंच.
ही विभागणी झाली नसते तर मग काहीतरी झालं असतं.
आपल्या सांगली मतदारसंघाचं आता लोकसभेचे इलेक्शन चालू आहे आणि इथं कमल चिन्हावर संजय काका उभे आहेत, उमेदवार आहेत भाजपचे, आणि इथं अं, महाविकास आघाडीकडून चंद्रहार पाटील आहेत. तर तुम्हाला याबद्दल काय वाटतं किंवा इथल्या परिसरात कसं कसं वातावरण आहे?
इथं विशाल पाटलांचं वातावरण चांगलं आहे. त्यांनी जर अपक्ष उभा जर राहिले तर ती शंभर टक्के निवडून येतील असं माझं मत आहे.
पण विशाल पाटलांचं अजून कार्यकर्तेच म्हणतात अपक्ष, पण त्यांच्याकडून अजून भूमिका स्पष्ट करण्यात आली नाही.
मग करतील ना एक दोन दिवसात ती काय तर काय निर्णय घेतील काय ते त्याबद्दल.
मग विशाल पाटील तिरंगी लढत होणार आहे, मग याचा फटका बसू शकतोय असं वाटत नाही?
नाही बसत, शंभर टक्के निवडून येणार विशाल पाटील.
बरं, का खासदारांच्या कामातून समाधान नाही का?
नाही समज कामच नाही ना, फिरकलंच नाही तिकडं.
कशासाठी? बर.